महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या वार्षिक वेतनवाढी संबंधी महत्त्वाचे शासन परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांच्या वार्षिक वेतनवाढी संबंधी महत्त्वाचे शासन परिपत्रक निर्गमित. पहा सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज 10वा दिवस, 7 जुलै 2024. जुलै 2024 ऑनलाईन इन्क्रीमेंट शाळांमधील कर्मचारी यांना माहे जुलै 2024ची वेतनवाढ द्यावयाची आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसंबंधी सदरील शासन परिपत्रक दिनांक 2 जुलै 2024 रोजी अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांनी निर्गमित केले आहे. माहे जुलै 2024 ऑनलाईन इन्क्रीमेंट शाळांमधील कर्मचारी यांनी माहे जुलै 2024ची वेतनवाढ द्यावयाची आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी शाळेच्या शालार्थ लॉग इन करून खालीलप्रमाणे कार्यवाही करावयाची आहे. Work list, pay roll, employee information, release of annual increment ह्यामधील दिसणाऱ्या सर्व कर्मचारी यांच्यापैकी ज्यांना माहे जुलै 2024ची वेतनवाढ द्यावयाची आहे त्या सर्व कर्मचारी यांना टिक मार्क करून ॲड टू लिस्ट करून सेव्ह करावे. त्यानंतर सदर वेतनवाढ दिलेल्या कर्मचारी यांची प्रिंटआउटसह सदर प्रस्ताव खाली दिलेल्या वेळापत्रकानुसार अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे या कार्यालयासमक्ष सादर करून वेतनवाढ अप्रूव्ह करून घ्यावे. मुख्याध्यापकाच्या letter pad release of annual increment टॅबमधून online पद्धतीने वेतनवाढ दिलेल्या सर्व कर्मचारी यांचे वेतनवाढ प्रमाणपत्र मुख्याध्यापकाच्या स्वाक्षरीने मुख्याध्यापकांच्या बाबतीत ऑनलाईन ऑफलाईन वेतनवाढ तक्ता तयार करून त्यावर संस्था अध्यक्ष, सचिव यांच्या स्वाक्षरीने सादर करावे. प्रस्तावासोबत सादर करावयाची कागदपत्रे. प्रस्तावासोबत ऑनलाईन ऑफलाईन इन्क्रीमेंट चार्ट सादर करावा. वेतनवाढ प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. शाळेचे लेटर पॅड व इतर कागदपत्रावर शाळेचा शालार्थ ID व शिक्का न विसरता मारणे टाकणे व मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक टाकावा. ईमेल वर वेतनवाढीबाबत कोणतीही माहिती स्वीकारली जाणार नाही. शालार्थ ऑनलाईन वेतनवाढ प्रत सादर करणे बंधनकारक आहे, अन्यथा वेतनवाढ देण्यात येणार नाही. शालार्थ प्रणालीतून वेतनवाढ देण्यात काही तांत्रिक अडचण आल्यास शाळेच्या शालार्थ लॉग इनवरून महा IT report issue करावा. ठरावाची प्रत संच मान्यता 2022-23 ह्या पत्रासोबत जोडलेले प्रमाणपत्र मुख्याध्यापक स्वाक्षरीसह सादर करावे. अशा प्रकारे जिल्हावाईज परिपत्रक निघणे सुरू आहे.
8 आणि 9 तारखेला ID क्रमांकनुसार प्रमाणपत्र सादर करावायचे आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.